काय आता आम्ही आलेलो आहोत शेतावर बघा.
प्रॉपर आता जाणार आहोत.
प्रॉपर आज शेत लावणार आहोत. शेत लावून झाल्यावर आता धरणावर पण जाणार आहोत.
चला या.
चला बघा चाललो आता.
इतना इतना इतना
इतना जायचं त्याला, इतना तर इतना. काय चिखल बघा, किती चिखल आहे बघा, पाय गाडतात बघा. इथं बघा र, जेव्हा आता मी पास करतो त्यांना.
तो ना घे.
ते बघा माणसं आहेत.
सगळ्यांना घे.
चला बघा येत नाही, तिथेच थांबलाय अजून. ये चल. काही असं घ्यायचे असतात आणि असे लांब उडवायचे असतात, कुठे पाहिजे ते आपल्याला. दादा बघा गाईज,
आणि तुम्ही एरिया कव्हर करा टी.
प्रॉपर मालक.
आता थोडाच शेत लावून झालेला आहे बघा, इतका फक्त शेत लावून झालेला आहे आणि एवढा अजून बाकी आहे, तो आम्ही लावणार आहोत. काय आता आम्ही जेवण घेऊन आहोत बघा. रस्ता खूप वाईट आहे.
पाणी आहे बघ.
आहेत बघा पाण्याची येत आहोत आम्ही, चप्पल मोरलेली आहे. आहेच बघा मीच लावते आता मूठ. लाव चल एक लावून दाखव. आहेच बघा मूठ आणलेला आहे आता बघा, आता चाललो आता.
हे मूड डेंजर येतील थोडी मधील
अजून 250 मूठ बाकी आहेत.
हे फक्त आमच्या टॅनल स्पेशल लावासाठी बघा.
उलट बिझनेस आहे आमचा, दरवर्षी असतो ह्यो.
कोणाला आवाज असेल तर नंबर टाकतो आम्ही.
पाण्यातून जायला लागतंय
माणसं व्हायचे तिथे भेटतील मजुरीची.
बघा. माणसं पाहिजे ते बघा, एवढी माणसं आहेत ना, मी पण आहे.
लावायचे जास्त खर्च फक्त
मजुरी सांग, मजुरी सांग आपली.
तर जेवायला मटण लागल हो.
मजुरी आम्ही प्रॉपर मटन लागल.
हे दाल भात नाही,
3 टाइम.
दोन टाइम
आम्हाला कधी
आम्ही अजून मूठ आणायला चालत बघा. इथं बघा आमच्या बाजूला डोंगर पायऱ्या दिसतात का नाही हे बघा. हेच बघा शेत लावतो आम्ही. आमचे अर्धे मेंबर आले नाही, त्यांच्या टीमांना वाईट वाटतो बघा. आज पार दाखवते मूठ कसे लावतात बघा.
असा घ्यायचा, प्रेस करायचा.
प्रॉपर उभा राहिलाय बघा. अंश लाव चल तू यार आता. काय आता मी वडापाव आणले दाखवाय बघा. प्रत्येकाला दोन दोन वडापाव आहेत प्रॉपर बघा.
Few moments later.
तर काही बघू शकता, आम्ही आता चाललो धरणावर.
गायस, व्ह्यू बघा, व्ह्यू दाखव, व्ह्यू दाखव बघा.
व्ह्यू बघा फक्त इथे तुम्ही.
एक नंबर व्ह्यू आहे, फक्त पाणी खजूर झालेलं आहे.
हे बाजूला पण व्ह्यू आहे, हे बाजूला दाखव. टॉप
आता मी धरणावर चाललो, धरणावर.
धरणावर चालून आता फुल जंगलातून.
पोहण्यासाठी खास.
जंगल वाईब तोंडी.
इथं झरणा बघा, आता छोटस झरणा येईल आता.
तर हे छोटा धरण आहे, बघू शकता.
ह्यो तर भारी आयलंड आहे तर तुला आम्हाला
काय जे आमच्या गावाला छोटा धरण आहे बघा. आता मोठे धरण आम्ही चाललो आहोत, पण हा छोटा धरण आहे, बघून घ्या. गाईस, बघू शकता आम्ही पाण्याला आलो आहोत आता. तो धरणाचं पाणी वाहत येते इथं.
Man versus wild.
Man versus wild. खूप चिखल आतमध्ये, आम्ही दाखवत तुम्हाला, खूप चिखल आतमध्ये.
Mobile टाकून
चिकट झालं, लय बेकार चिकट झालं.
दगड चिक्कीट जिली हॅलो हॅलो शिला.
बघू शकता खूपच चिकटी आहे आणि पाय सरकतान.
आता बरा पहिलेपासून ब्लॉग घेतला आपण.
व्हिडिओ घेणार. Man versus wild.
ए पिशवी जाय का नाही? पिशवी जा दो या खातान कॅमेरा या खातान पिशवी.
अरे मी माझा फोन सांभाळून चाललाय माझा.
आणखी व्ह्यू घे.
अरे पिशवी पिशवी जा रे.
अरे
चप्पल निघल्या दोन्ही.
थांबा यार, मला दाखवा मी जास्त मग काहीतरी.
पडला आहे आताच.
नाही पडलो.
काही आता पुढं बघा किती सुंदर व्ह्यू.
पुढे बघा व्ह्यू आहे.
वाव, पाणी.
हो, एक नंबर नाईट व्ह्यू आहे, नाईस.
आता इथून आम्ही कल्टी घेत आहोत, कारण की पुढं खूप डगर आहेत आणि परलो विरलो तर वाट लागल. ह्यो आताच पडलाय आमचा अंश. चला,
जाते तया परताई.
काही जडीबुटी भेटले, कोणचं पाय बी दुखत असतील तर डीएम करा मला.
बघू शकता पुन्हा एकदा एक रिव्हर क्रॉसिंग आली आहे. आमचा आता एक गाडी पडला असता.
हो, आता मी पडलो असतो काही, माझ्यासाठी जडीबुटी टाकतात.
येस,
चप्पल घ्यावी हातात,
चला हळू हळू पायी पाय. बेकार बेकार ये आहे, स्लिप होतोय.
म्हणजे दगड आहे, लागला तर चांगलाच लागेल, म्हणून
आता मीच पडलो असतो आणि पडलो पडलो वाचलो.
सेफ सेफ या.
बेकार बेकार दगडात.
व्हिडिओ चालू आहे ना,
व्हिडिओ चालू आहे आणि मीच पडताना दिसत आहे असं वाटत आहे मला. आमचा वंश गडी बघा.
बिंदास. आता वनची व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या.
डायरेक्ट यावाचा काही नाही बाबा, डायरेक्ट यावाचा.
डायरेक्ट
चप्पल मोडण्यात येईल असं वाटतं मला. चप्पल काढू दे आता का.
डायरेक्ट येण्याचा बोल होता, दोनदा पडला.
ओ नाईस वॉटरफॉल.
बघ धरण बघू शकतो आमचा वेशवी डॅम.
गाइस, हम जंगल में आए, अभी देख सकते हो हमारा धरण. आता आमचा धरण भरला आहे, चला बघूया. ते दिवशी आलो तो भरला नव्हता.
प्रॉपर धरण भरलेलं आहे, बघू शकता. तर चाललोत बघायला.
काटे काटे गाईज, हे बघा, हे असे काटेशी सेफ राहतो तुम्ही.
होय, पडलो असतो गाईज आता मीच.
प्रॉपर भरलाय ना? कोण आहे?
गाईज तर बघू शकता आम्ही आता धरणावर पोहोचलोय.
फटाफट उड्या टाका.
कोण टाकते पहिले?
पहिली उडी टाकली आहे मीच यांनी.
स्टार्ट.
In the vaults of our minds, maybe this is our time. There's so much more to come.
घेतात Guys, मागं बघा आमच्या गावाचं धरण आहे. बघा रे इथं खूप चिकट आहे आता. ते पाणी वाहत होतं, शेताना पाणी जातं वाहत वाहत. गाईज बघू शकता वेशवी डॅम. जाम थंड पाणी आहे. गाय आता मी घरी झालो, शेत लावून झाला आणि पाहून पण झाला बघा, पूर्ण भिजलो ना मी. आता चाललो घरी, सगळी दमलेली आहेत बघा. शेत खूप एवढा लावला ना शेत, अर्धा शेत आम्हीच लावलाय, दाखवला नाही तुम्हाला तरी अर्धा शेत आम्ही लावलाय. चला मग बाय, भेटू एकदा पुन्हा वेगळ्या ब्लॉगमध्ये.
परफेक्ट.